हा ही जर सर्व पार्श्वभूमी बघितली तर हे खरं म्हणजे ज्या लोकांनी काम केलेलं आहे त्यांच्यासाठी हे सर्टिफिकेट आहे. या नोटिसा म्हणजे तुम्हाला सर्टिफिकेटच असतं की बाबा तुम्ही नक्की काम केलं म्हणून तुम्हाला पोलीस एक शाबासकी पत्र देतं, तसंच आम्ही हे समजतो. आंदोलनामध्ये कुणाची वैयक्तिक कुणाचं नुकसान झालेलं नाहीये, कुणावरती अशा प्रकारचे जबरदस्तीने दुकानं बिकानं बंद केलेलं आहे. आमचं आंदोलन होतं, जे डेसिग्नेटेड जागा आपल्याला दिली होती त्याच्यामध्येच झालं. त्यामुळे चुकीच्या दिशेने तुम्ही जाऊ नका, कारण जर हा जर मराठा समाज ज्यांचा जर प्रकोप जर तुमच्यावरती वाढला तर काय होऊ शकतं याची जाणीव तुम्हाला देखील आहे, सर्वांना आहे. त्यामुळे नसत्या कुठल्या फंद्यामध्ये पडू नका.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे. आपण पाहतात letsupp marathi. Maratha समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मुंबईमध्ये मराठा समाजाच्या वतीने म्हणजे Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन पार पडलं आणि या आंदोलनामध्ये सरकार एक पाऊल पाठीमागे आलं आणि आरक्षणाचा मार्ग निकाली काढला. अटी शर्ती वगैरे तो त्यानंतर काही कशाप्रमाणे कसं आरक्षण दिलं यावरती तो विषय सुरू आहे. पण सरकारने एक पाऊल मागे घेऊन मराठ्यांसाठी एक आरक्षण दिलं. हा झाला एक आंदोलनाचा भाग. दुसरा भाग असा आहे की आंदोलन ज्यावेळेस झालं त्यानंतर तब्बल आता साधारणतः दोन महिने तीन महिने उलटून जात आहे. पोलिसांकडनं या संदर्भात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सहा जणांमध्ये सहा जणांवरती यावरती या संदर्भात गुन्हे दाखल करण्यात आले. त्यामध्ये Manoj Jarange Patil यांच्यावर देखील आणि समन्वयक Virendra Pawar यांच्यावर देखील आणि सोबत काही अजून चार नावे. थेट आपण Virendra Pawar यांच्याशी संवाद साधणार आहोत. नेमके कोणकोणते नावं आहे आणि कशा संदर्भात ही नोटीस मुंबई पोलिसांकडून इश्यू करण्यात आली. वीरेंजी, तुमचं letsupp मराठीमध्ये प्रथमतः स्वागत करतो मी. अ, काय नोटीस आहे? नोटीस मिळाली तुम्हाला? काय म्हणणं आहे नोटिसामध्ये पोलिसांचं?
जे मराठा समाजाचं आंदोलन मुंबईमध्ये झालं आणि त्या संदर्भामध्ये आता त्यावेळी तिथे जमावबंदी होती, अजून वेगवेगळे काही काही कलमं लावून त्यांनी आज आम्हाला नोटिसा इश्यू केलेल्या आहेत. आणि हा ही जर सर्व पार्श्वभूमी बघितली तर हे खरं म्हणजे ज्या लोकांनी काम केलेलं आहे त्यांच्यासाठी हे सर्टिफिकेट आहे. या नोटिसा म्हणजे तुम्हाला सर्टिफिकेटच असतं की बाबा तुम्ही नक्की काम केलं म्हणून तुम्हाला पोलीस एक शाबासकी पत्र देतं, तसंच आम्ही हे समजतो. पण अशा असंख्य नोटिसा आतापर्यंत आमच्या आलेल्या आहेत. पाच सहा केसेस आमच्या चालू होत्या, काही निकाली लागल्या, काही अजून आहेत. त्याच्यामध्ये आता अजून एक ही आहे. त्यामुळे ह्याच्याबद्दल काही नवल असं काही नाही. ही नोटीस आम्ही देखील असं वाटलं होतं की बहुतेक शासनाने ह्या संदर्भामध्ये कुठले गुन्हे दाखल केले नाहीत, कारण तसं बघायला गेलं तर या आंदोलनामध्ये कुणाची वैयक्तिक कुणाचं नुकसान झालेलं नाहीये, कुणावरती अशा प्रकारचे जबरदस्तीने दुकानं बिकानं बंद केलेलं आहे. आमचं आंदोलन होतं, जे डेझिग्नेटेड जागा आपल्याला दिली होती त्याच्यामध्येच झालं. पाच हजार देखील माणसं त्या मधल्या ग्राउंडमध्ये कधीच नव्हती, कारण तेवढी त्याची क्षमता पण नव्हती. आणि आंदोलन सुरू असताना जी लोकं आली ती तिथे होती. त्यामुळे जर ओव्हरऑल बघितलं तर कुठेही उल्लंघन झालंय असं आम्ही मानूच शकत नाही. आम्ही आंदोलन शांतपणे केलेलं आहे. आम्ही आंदोलन कोणालाही त्रास न देता, कुठल्याही गोष्टीच्यामुळे कुणाला खरंच रा मनस्ताप झाला असेल, कुठलीच गोष्ट मराठा समाजाने केलेली नाही, तरी पण हे सर्टिफिकेट आम्हाला दिलेलं आहे. आम्ही त्याचं मोठ्या मनाने स्वागत करतो.
त्या नोटीसमध्ये जे नाव आहे ते सहा नाव, म्हणजे मनोज जरांगे यांचं नाव असं सहा नाव आहे. काय नाव आहे त्यामध्ये आणि मनोज जरांगे पाटील हे सोमवारी मुंबईत येणार आहेत का?
ही जी संपूर्ण यादी माझ्यामध्ये सहा लोकांची नावं आहेत, त्याच्यामध्ये मनोजदादांचं नाव आहे, पांडुरंग तारक म्हणजे आमचे सरपंच त्यांचं नाव आहे, गंगाधर काळकुटे पाटील त्यांचं एक नाव आहे, मुंबईमधनं माझं नाव आहे, प्रशांत सावंत आणि चंद्रकांत भोसले, अशी टोटल सहा नावं आहेत आतापर्यंत जी माझ्याकडे प्राथमिक माहिती मिळाली आहे त्याप्रमाणे. अजून काही नावं असेल तर मला कल्पना नाही, परंतु सोमवारी तरी मनोजदादांना मुंबईत येण्याची गरज नाही. मुंबईची टीम भक्कम आहे. आमच्याकडे बरेचसे वकील आहेत जी या गोष्टीमध्ये त्यांची तशी काही मुंबईत त्या दिवशी येण्याची गरज नाही. परंतु सर्वांना एक नक्की सांगतो की अठ्ठावीस आणि एकोणतीस ला नेहरू सेंटर येथे दोन दिवस मराठा समाजाचं एक व्यावसायिक प्रदर्शन होणार आहे. त्या प्रदर्शनाला दोन दिवस मनोजदादा मुंबईत उपस्थित राहणार आहेत. कारण त्यांनी सांगितलं होतं की मुंबईत आता मुलांनी आता व्यवसायाकडे वळा, आणि त्याच धर्तीवरती त्या शब्दाला धरून मुंबईमध्ये आम्ही दोन दिवस व्यावसायिक प्रदर्शन नेहरू सेंटरमध्ये घेत आहोत आणि तिथे ते उपस्थिती दोन दिवस उपस्थित राहणार आहेत असे शब्द त्यांनी मला दिले.
माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी ज्यावेळेस काल पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस त्यांनी पत्रकार परिषदेमधनं सरकारला आवाहन केलं होतं, ज्या पद्धती मनोज जरांगे पाटील हे संविधानिक पदावरती असलेले मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो किंवा मंत्री असो, यांच्या संदर्भात ते अतिशय म्हणजे वादग्रस्त वक्तव्य करतात, मात्र सरकार मूग गिळून बसतं आणि अशा वक्तव्य करणाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. आणि अगदी बघा, आजच या पद्धतीच्या नोटीसी समोर येतात, व्हायरल होतात. त्यात दुसरी गोष्ट अशी पाहायला मिळाली की आता नोटीसमध्ये जी तारीख आहे म्हणजे दहा तारखेला मनोज जरांगे पाटील यांनी ज्यांना ज्यांना नोटीस बजावली आहे त्यांनी दहा तारखेला मुंबई आझाद मैदानाच्या पोलिसांसमोर आपलं म्हणणं मांडायचंय, परंतु कोणतं आंदोलन कधी झालं या तारखेमध्ये तफावत झालेली आहे, नेमकं ते काय कारण आहे?
मलाही आत्ताच कळलं की त्याच्यामध्ये तारखेमध्ये काहीतरी चोवीस एप्रिल वगैरे पडली होती, पण त्यांनी आता सुधारित पुन्हा नोटीसची कॉपी मला ताबडतोब पाठवली, कारण माध्यमातून लगेच ती तारीख उचलली गेली की हे कुठल्या आंदोलनासंदर्भात आहे, कारण याची तारीख चोवीस एप्रिल काहीतरी होती.
महत्त्वाचा भाग याच्यामध्ये असा आहे की समाजाचं काम चालू असताना ज्या प्रकारे आमच्या नेतृत्वावरती हल्ला करण्याचा प्रयत्न किंवा डाव रचला जात आहे, तर तो तुम्ही म्हणताय की त्यांनी जर रचला नसेल तर मग तो कोणीतरी तर रचलेलाच आहे. कोण त्याच्यासाठी रसद पुरवतंय, कोण कशा प्रकारचं काम करतंय. आणि एक यांनी लक्षात ठेवायला पाहिजे, जे कोणी मनोजदादांच्या हत्येच्या कटाच्या मागे असेल त्यांनी एक समजावं की मनोजदादा जरांगे हे एक व्यक्ती नाहीये. मराठा समाजाचा म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील हा एक माणूस आहे, साधा व्यक्ती आहे. परंतु ती व्यक्ती, त्या व्यक्तीला मारलं तर मराठा समाज संपुष्टात येईल असा भ्रम जो झालेला आहे काही लोकांच्या मते, तो त्यांनी पहिल्यांदा डोक्यातनं काढावं. ती एक शक्ती आहे, ती एक मराठा समाजाची एक ऊर्जा स्रोत नवीन निर्माण झालेलं आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर देखील मराठा समाजाचं साम्राज्य चालू राहिलं, त्याचप्रमाणे उद्या जर तुम्ही जर म्हणताय की असं काहीतरी आम्ही करू आणि हे करू, त्यांनी काय मराठा समाज हटणार नाही. त्यामुळे चुकीच्या दिशेने तुम्ही जाऊ नका. कारण जर हा जर मराठा समाज ज्यांचा जर प्रकोप जर तुमच्यावरती वाढला तर काय होऊ शकतं याची जाणीव तुम्हाला देखील आहे, सर्वांना आहे. त्यामुळे नसत्या कुठल्या फंद्यामध्ये पडू नका. समाजाचे प्रश्न सामाजिक व्यासपीठावरती मांडलेच गेले पाहिजेत आणि आम्ही ते मांडत आहोत. त्याच्यासाठी जर तुम्हाला रक्ताचे पहाड जर व्हायची तुम्हाला तयारी करायची असेल तर आम्ही ती त्याची तयारी करू. परंतु पुन्हा एकदा
हा तुमचा इशारा नेमका कोणाला? थेट नाव घ्या तुम्ही.
मला नावच घ्यायची गरज नाही, कारण जर कोणी, मी म्हणून काय सांगितलं, कोणी तयारी करत असेल त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी, कोणी असेल ते, की आम्ही देखील या लढाईमध्ये आहोत. आजपासून नाही, चाळीस पंचेचाळीस वर्ष लढतोय. आम्हाला माहिती आहे काय आहे ती लढाई. आतापर्यंत किती नेतृत्व संपले, किती पुन्हा जागेत आले, पुन्हा हे आंदोलन उभं राहिलं. आंदोलन मेलं नाही चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये. आतापर्यंत संपुष्टात यायला पाहिजे होतं मराठा समाजाची मागणी संपली नाही, तग धरून राहिली चाळीस वर्ष, पंचेचाळीस वर्ष. सुरुवात झाली अण्णासाहेब पाटील, शशिकांत पवार, वरखिंडे, विनायक मेटे, पुरुषोत्तम खेडेकर, किती नावं घ्यायची. त्याच्यानंतर छावाचे अण्णा जावळे पाटील, मनोज जरांगे, त्याच्या अगोदर तुमचे क्रांती मोर्चे वडजे पाटील, किती नावं आहेत त्याच्यामध्ये गेली. आंदोलनं संपली नाहीत. माणूस व्यक्ती तो जातोच, पण त्याच्यामुळे आंदोलन संपत नाही. ही मोठी गोष्ट एक लक्षात ठेवली पाहिजे की ही आंदोलनाची लढाई आहे. आज आपण म्हणतो ना की दगडाला शेंदूर फासला की त्याला देव मानला जातो, ही महाराष्ट्राची परंपरा आहे. तसंच मराठा समाजाच्या लोकांनी त्याला एक नेतृत्व मानलेलं आहे आणि त्याच्या मागे भक्कमपणे समाज उभा आहे. आमच्या मागण्या आम्ही रेटत आहोत. आम्ही कुणाचंही नुकसान करायला किंवा कुणाच्या ताटातला काढायला बसलो नाही. जे हक्काचं आहे, जे संवैधानिक आहे तेवढंच आम्ही मागतोय. आजही देखील ही जी लढाई आहे त्यांनी आज आम्हाला नोटिसा दिलेल्या आहेत. ठीक आहे, सोमवारी आहेत आमच्याकडे वकील, सर्व येतील तिथे, काय म्हणणं मांडायचं त्याच्यामध्ये आम्ही काय काय चोऱ्या केल्यात कोणाच्या, उलट आम्ही एवढं अन्न तिथे लोकांना वाटलंय, आम्ही एवढं पाण्याच्या बाटल्या मागल्या. आत्ताच मला परवाच्या दिवशी एक मंडळाचा माणूस आला, तो तो साहेब तीन दिवस आम्ही पाणी वापरतोय तुम्ही दिलेलं, अजूनही पाणी संपत नाही, एवढं पाणी आमच्याकडे मुबलक आहे. आम्ही नवरात्रामध्ये वाटलं पाणी, आम्ही गणपतीमध्ये वाटलं पाणी. त्यामुळे हा उदार मताचा आपण मनाचा समाज आहे मराठा समाज. असल्या संकुचित वृत्ती ज्या कोणी जर करत असेल स्वतःचं राजकारण वाढण्यासाठी, त्यांनी पुन्हा एकदा विचार शांतपणे करावा आणि आपली राजकीय कारकिर्दी कशी नीट राहील त्याच्यावरती लक्षात घ्यावं, नाही तर नवीन राजकीय पुढारी लवकरच येताना तुम्हाला दिसतील.
म्हणजे माझा प्रश्नाला तुम्ही बगल दिला. माझं म्हणणं असं आहे की माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी पत्रकार परिषद घेतल्यानंतरच आज नोटीसची समोर बाहेर येत आहे, त्यामुळे हा योगायोग म्हणता येईल की हेतू पुरस्कार आहे नेमकं या हा प्रश्न आहे तुम्हाला माझा.
नाही, चांगला प्रश्न आहे तुमचा. योगायोगच म्हणावा आपण. हेतुपुरस्कृत आमचं जे मुंबईच्या पोलिसांवरती मी खरंच विश्वासाने आम्ही काम करतो, त्यामुळे मी त्यांच्यावरती कधीच हे करणार नाही, कारण त्या लोकांनी आम्हाला बऱ्याचशा वेळी ज्या पद्धतीने मदत केलेली आहे त्या लोकांना मी कुठल्या राजकीय ह्याच्यासाठी अडचणीत आणणार नाही. परंतु आहेत जर गुन्हे आमच्यावरती दाखल तर आम्ही जर आम्ही कुठला गुन्हा नक्की केला असेल आम्ही त्याच्या शिक्षा भोगू ना, पण जर गुन्हा केलाच नसेल तर आम्ही डट करून त्याचा मुकाबला करू.
बरं, तुमचं काही सकाळपासून बोलणं झालं मनोज मनोज जरांगेंसोबत, कारण की ज्या पद्धतीने त्यांच्यावरती हत्येचा कट रचला गेल्याच्या अशा पद्धतीचे पत्रकार परिषद त्यांनी काही पुरावे व्हिडिओ रेकॉर्डिंग सादर केली, त्या संदर्भात तुमची काही सकाळपासून किंवा काल चर्चा झाली का? आणि आज हे प्रकरण समोर आले नोटीस.
नाही, दोन दोन आठवड्यापूर्वीच मी त्यांना भेटून आलो होतो, म्हणजे दो शनिवारीच दोन आठवड्यापूर्वी. आणि त्यावेळी मी मला एक लक्षात आलं की मी ज्यावेळी गेलो तर माझी गाडी त्यांच्या शहागडच्या घराच्या अगदी जवळ गेली. मला गाडीतून दादा घरामध्ये बसलेले दिसले. माझ्याबरोबर जे व्यक्ती होते तेही बोलले, ते काय बसले दादा तिकडे. आणि एका गावामध्ये आरामात सर्रास कोणी कधी जाऊ शकतो, एवढं एकदम आपण बोलतो ना क्लीन वातावरण, काही प्रॉब्लेम नाही. तिकडनं आम्ही मग अंतरवाली सराटीमध्ये गेल्यावरती देखील तिथे जी माणसं येत होती, जात होती, भेटत होती, आराम म्हणजे कधी कोणाचं काय कोणाचं चेकिंग कोणी कधी केलं नाही, कोणी बघितलं नाही व्यक्ती कोण आहे, कधी कोणाची नावं विचारली नाहीत, कुठल्या गावात आलं विचारलं नाही, भेटायला आले दादा भेटायचे. मी जे तिकडचे जे सहकारी होते त्यांनाही हा प्रश्न विचारला की तुम्ही एवढं सहजतेने हे जे करताय हे चांगलं नाही, एवढं सहजतेने करणं. थोडंसं त्याच्यामध्ये बघितलं तर एक सिक्युरिटी पोलीसमध्ये होते, तेही निवांत बसले, कारण सामाजिक नेता आहे, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी येतोय, त्यामुळे आई जगदंबेचा आशीर्वाद असतोच वरती.
परंतु घातपात करणारे जे लोक असतात ते कशाही प्रकारे करू शकतात. म्हणून त्यावेळी मी त्यांना सांगितलं होतं की या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला कालांतराने तुम्हाला बदल करावा लागेल त्याच्यामध्ये. एवढं सोपं करू नका की आपलं नेतृत्व एवढं स्वस्त नाहीये की आपण कोण असा जरा विचार करेल आणि त्याच्यामध्ये आपण गमावून बसू. त्यामुळे काही गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील, हे आम्ही स्वतः मी तिथे बोललो होतो. परंतु ते कसं होतं की दादांचं मत कसं आहे, अरे आपण काय, आपण गावातले लोक आहेत, आपण समाजासाठी काम करतोय, आपण कशाला लोकांना या सर्व चेकिंग वगैरेच्या भानगडीत टाकायचं. आणि त्यामुळे मग मी त्यांना ती सूचना पण दिली की गाडीत बसताना बाबा तो कमीत कमी तो सीट बेल्ट व्यवस्थित लावत जा, कारण त्यांना सवय आहे विदाऊट सीट बेल्ट बसायची. तर तेही त्यांना सांगितलं की काही गोष्टी असतात ज्या करायच्या असतात, ज्या गरजेच्या असतात त्या केल्याच पाहिजेत, कारण आपण आपल्यासाठी नाही तर समाजासाठी काम करतोय आणि ते करत असताना समाजाची देखील तुमच्यावरती एक आपण म्हणतो एक भक्कम विश्वास तुमच्यावरती आहे. त्यामुळे आपलं नेतृत्व सक्षम राहिलं पाहिजे ही सर्वांची इच्छा असते.
एक शेवटचा प्रश्न घेतो मी. या म्हणजे जे थ्रेट्स आले त्या अनुषंगाने सर्व मराठा समाजाचे जे समन्वयक राज्यातलं असो किंवा मुंबईतले तुम्ही असो, तुम्ही राज्य सरकारकडून त्यांची सुरक्षा वाढवण्यासंदर्भात मागणी करणार आहात का? तसं राज्य सरकारला गृहमंत्र्यांना पत्र देणार आहात का? याविषयी तुम्ही विचार केलेला आहे का?
माझा प्रश्न असा आहे की ह्याच्यामध्ये आम्ही अर्जबिर्ज करण्याचा प्रश्नच येत नाही. राज्य सरकारने ताबडतोब पोचायला पाहिजे होतं. ती सिक्युरिटी सिस्टम राज्य सरकारने तयार केली पाहिजे. आम्ही मागणी करण्याची कशाला गरज आहे? तिथंच दिसतंय समोर आलेल्या कागदपत्र आहेत किंवा त्या व्हिडिओ क्लिप्स आहेत. राज्य सरकारने ताबडतोब आपली गुप्तचर यंत्रणा लावून तिथे जे जे काय करायला पाहिजे ते ताबडतोब करायला पाहिजे. कुणाला विचारायची गरज आहे? कुणाला विचारलं गेलं पाहिजे? जर एक माणूस असुरक्षित असेल, जर अशा प्रकारचे जर कटकारस्थान त्याच्यावरती राहत असतील, तर राज्य सरकारला सांगायची गरज नाही. राज्य सरकारने स्वतःहून त्या गोष्टी आणल्या पाहिजेत आणि त्या केल्या पाहिजेत. कारण ज्या गरजेच्या आहेत, बघा, वैयक्तिक वाद बारीक बारीक प्रत्येकाचे असतात, हे सामाजिक लढाईतले वाद आहेत, याच्यासाठी सुरक्षा घ्यावी लागते. हे खरं म्हणजे चुकीचं आहे, परंतु ज्या प्रकारचं वातावरण तिथे निर्माण केलं गेलं, सुरक्षा लागणारच तिथे, कारण कधी काही होऊ शकतं. अगदीच गाफील राहून तर तुम्ही राहू शकत नाही.
राज्य सरकारने समजा याचा विचार नाही केला तर तुम्ही त्या संदर्भात पावले उचलणार का?
मराठा समाजाचे जर सैनिक तिथे बाजूला लागले तर काय ती मुंगी पण आतमध्ये जाऊ शकत नाही. हे तर सरळ आहे.
हा, मला तेच म्हणायचं, मग तुम्ही पर्याय व्यवस्था ठेवणार आहात.
पर्याय व्यवस्था तर लागलीच असेल तिथे आतापर्यंत, कारण पोरं काय पाळी पाळीने तिथे राहू शकतात. प्रश्न तो नाहीये. प्रश्न कसा आहे की गुप्तचर यंत्रणा असते, एक टेक्नॉलॉजी असते, एक आपण जे म्हणतो एक थर्ड पार्टी इंटरफिअरन्स इंटेलिजन्स असतो, ज्याने पुढे होणाऱ्या काही घटना थांबवल्या जातात. जसं त्यांच्याकडे फोन टॅपिंग असतात, फोन आपण म्हणतात ना इंटरसेप्शन्स असतात, ज्याच्या माध्यमातून कधी उद्या अशा काही गोष्टी होणार तर त्यांचा त्यांना अंदाज पहिल्यापासून येतो आणि त्याप्रमाणे ते कवच बनवतात. ते गरजेचं आहे. आजच्या तारखेला ते ते मला वाटतं फार गरजेचं आहे काही काळापुरतं तरी. आणि आता निवडणुकीचा काळ तिथे जोरात आहे, त्यामुळे अशा गोष्टी तर ताबडतोब राज्य सरकारने केल्याच असतील असा माझा अंदाज आहे. नसतील केलं तर मग काय मराठा समाजाला मुलांना तिथे आम्हाला सांगावंच लागेल की बाबा फिल्डिंग चालू करा, कॅप्टन सेफ राहायला पाहिजे.
धन्यवाद. हे होते Virendra Pawar. त्यांनी म्हटलंय की राज्य सरकारने जर तातडीने पावले उचलत मनोज जरांगे पाटील यांना जर संरक्षण दिलं नाही तर मराठा समाजाचे बांधव कॅप्टनच्या संरक्षणासाठी चोवीस तास हजर राहण्याचं त्यांच्या भावना आहे आणि ते येत्या काळात पाहायला मिळेल असं त्यांनी मत स्पष्ट व्यक्त केलं आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.